हॅलो नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर आज मोठा व्लॉग शूट करते, कारण की बऱ्याच जणांच्या रिक्वेस्ट होत्या की तू मोठे व्लॉग का बनवत नाही आहेस, बनव. तर त्याच्यासाठी म्हटलं की आज बनवूयात. आणि आता मी चाललेली आहे आमच्या गावातील महादेव मंदिरला, तर त्याच्याविषयीचा एक छोटासा व्लॉग मी आज बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि इथून पुढं माहीत नाही कंटिन्यू करेल की नाही करेल, पण आजचा व्लॉग तरी येतोय फायनली. सो खूप दिवसानंतर तुम्हाला हे व्लॉग बघायला मिळतील. आता सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा. आणि शॉर्ट व्हिडिओ काय आपले रोज रात्री दहा वाजता येतातच, ते तुम्ही बघताय, एन्जॉय करताय, सो त्यासाठी खूप सारं thank you. आता आमच्या आव्हाने मी चाललेले आहे गावातल्या महादेव मंदिरला. सो चलो स्टे कनेक्टेड. ॲक्च्युली हा व्लॉग शूट करण्याचं हे पण एक कारण आहे की मला खूप जण म्हटलेत की तुझा बोलण्याची पद्धत किंवा तुझा जो कॉन्फिडन्स आहे तो खूप छान आहे. आता म्हटलं बरेच दिवस झालं व्लॉग शूट केलेलं नाही आहे, त्याच्यामुळं तो कॉन्फिडन्स लेवल गेली की आहे, थोडंसं चेक करून बघूयात. म्हणून म्हटलं की आज छान एक व्हिडिओ करूनच टाकूयात. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, इंटरेस्टिंग असणार आहे. And stay connected. स्वामी आमच्या घराच्या प्रत्येक खिडकीमधनं प्रत्येक देवांचं दर्शन होते. आता ह्या खिडकीतनं महादेवाचं होते बघा, हे इथं दिसते, इथं दिसते बघा महादेवाचं मंदिर.
गॅलरीत उभारल्यावर डाव्या हाताला विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि बिरोबा मंदिर दिसते आणि एक्झॅक्टली समोर बघितलं तर नृसिंह मंदिर दिसते आणि उजव्या हाताला दिसते चिले महाराज मंदिर.
हे शिखर आहे, झाडांच्या पानामुळे थोडं व्हिडिओमध्ये दिसत नाही.
तर उन्हाळ्यात एकदम क्लिअर दिसतंय. चलो आता शेवटच्या सोमवार निमित्त आहो पण आहेत, म्हणजे तसं तर आम्ही सगळ्या सोमवार एकत्रच जातो. रियान शाळेला गेलाय आणि आता आम्ही दोघं पण चाललोय. सो चला तुम्ही पण आमच्यासोबत आमच्या गावातील महादेव मंदिर बघायला. वारं खूप म्हणजे खूप जास्त आहे, कारण वरती असं टॉप लाईट छत्री पण लागल्या उडायला आणि प्रॉपर आम्ही जॅकेट वगैरे घालून आलोय कारण की पाऊस जास्त आहे, त्यामुळे आता जातो पुढे. इकडं महादेवाचं मंदिर वरती आहे आणि इकडं आता हे सगळं रस्त्याचं काम चालू आहे. हे पूर्ण सगळं रस्त्याचं काम चालू आहे. अर्धा निम्मा हायवे बनलाय.
हा व्हिडिओ आम्ही तसं तर श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी शूट केला आहे, खरं गणपती वगैरे असल्यामुळं हा अपलोड करायला जमलेला नव्हतं, त्यामुळे आता अपलोड करतोय. पुढं खूप इंटरेस्टिंग असणार आहे व्हिडिओ, शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नकोसा.
अशी परिस्थिती आहे, सगळा चिखल आहे एकंदर. शूज घालून आलोय त्यामुळे नशीब आहे, जरा तर चालतं येते. लास्ट टाइम चप्पल घालून आलतो आणि ह्यातनं काहीच चालता येईना झालतं.
आलोय आता आपण जवळ एकदम. सगळी गावातली जवळजवळ येतात जातात. आणि इथं भरपूर असं गवत वाढले बघा ह्या गवतात ना असं, आणि हे गवत सगळं कापते पायाला. फुल्ल पॅन्ट घातलेली एकदम बेस्ट. आणि इथनं असा व्ह्यू दिसतोय खतरनाक एकदम. चिले महाराज मंदिर इथं आहे बघा. आता ह्या झाडाच्या आडानं दिसत नसेल.
पुढे जाऊन दिसते जरा.
हे आहे आमच्या गावातील महादेव मंदिर. हम्म आता इथून दिसते बघा हे चिले महाराज मंदिर. आणि इकडं हायवेचं काम चालू आहे. हे डबरा दिसतोय खण. झाली पूजा आवरली गावातली.
उलट
श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी गावातली भरपूर सारी लोकं इथं महादेवाच्या मंदिरमध्ये दर्शन घ्यायला येतात. आणि आमच्या गावातलं महादेव मंदिर थोडंसं असं डोंगरामध्ये जंगलामध्ये असल्यासारखं आहे. सकाळी जर लवकर गेलं की मग जास्त गर्दी नसते, त्याच्यामुळे मस्त निवांत छान दर्शन होते. मस्त पूजा करायची, बेल वगैरे वाहायचा आणि त्या त्या दिवशीची शिवमूठ जे काय आपल्याकडं आहे ते अर्पण करायचं महादेवाला.
आमचं आमच्या चालले रील बनवणं, कधी नव्हे ते न रील न आवडणारी लोक आता जरा जरा रीलकडे अट्रॅक्ट व्हायला लागलेले आहेत.
जमतंय बघायला.
बघा की हो जमणार की म्हणजे काय विषय आहे काय, कसलं भारी दिसते नाही. हे इथं महादेवाचं मंदिर आहे आणि आता दर्शन झालं आणि इकडं आम्ही चाललो आहे एक गोष्ट बघण्यासाठी. आमच्या गावातलं काहीतरी आहे वेगळं आणि मला ते आजपर्यंत माहीत नव्हतं, तर आमच्या आहो घेऊन चाललेत मला दाखवायला. वाट तर आम्हाला माहीत नाही आहे ॲक्च्युली. आणि हे असल्या गवतातनं चाललो आहे आता. शूज घातले ते बेस्ट आहे, कारण मळलेली वाट अशी नाही आहे, अशी चिखलाची सगळी वाट आहे. माहीत नाही डेस्टिनेशनला पोचणार आहे का नाही, पण व्ह्यू खतरनाक आहे. जर्नी एन्जॉय करते. पकडा जरा. येस, चलो.
शूटिंग बिटिंग घेऊन पुढे रोड
जीव मळलेली आहे आता, त्याच्यातनं बघू पुढं गेल्यानंतर काय. इथं वारूळ आहे. नागपंचमीच्या वेळी माहीत असतं तर बुजायला येता आलं असतं. पाण्याचा आवाज यायला लागलाय कुठनं तरी. ओढाय काय उपडं?
या पुढे गेल्यावर दिसेल असं आहोंचं मत आहे आमच्या. हा इथं पाणी कसलं तरी पडते.
सर्वांना झाड
हा आई शपथ, सागवानची झाडं मला टिकेवडला गेल्यासारखं वाटेल. टिकेवडला असायचं का सागवान?
त्यांच्या पण गावाला आहे.
<laughs> कसलं जंगलात आहे आम्ही, जंगलात.
एक प्रकारचं ट्रॅकिंगच म्हणा.
होय, ट्रेकिंग एक्सपिरियन्स मिळाला पावसाळ्यात एक तरी. ह्या वर्षी या वर्षीच्या पावसाळ्यात आम्ही कुठेही गेलेलो नाही फिरायला वगैरे, कारण ज्या बातम्या ऐकतोय त्याच्यामुळे काय धाडस झालं नाही. खरं आज आहोंच्यामुळं आमच्या योगायोगानं व्हायला लागले. तर असं डोंगरा बिंगरात रेंज नको पाहिजे होती, इथे येऊन पण आहोसनी फोन येतात. उफ, कसलं दिसतंय वर वर जाईल तसं. हे इथनं पाण्याचा प्रवाह आहे कसला भारी, असं वर नाही आले कुठनं तरी हे पाणी. हे हा काय थंडगार आहे, बर्फाच्या पाण्यासारखं पाणी आहे. खाली ओढा आहे, लय जोरात वाहायला लागलाय, पाण्याचा आवाज यायला लागलाय.
काय पाणी ऐकले
फार अश्निस्तंभ सारखं रचना वाटत नाही तुम्हाला?
वाटतंय की
<laughs> अश्निस्तंभ आपण जे बांधवड्याचे बघितलेले तसं वाटतंय. इकडे ओढा आहे बघा खाली.
कायम पाणी असते. ते आम्ही लहानपणापासून बघत आले तसं पहिल्यापासून.
हा
पण इथं थोडंसं आम्हाला लहानपणापासून माणसाने आमच्या थोडी भीती घातलेली आहे, बाळधुंडीत काय तर आहे, बाळधुंडीत काय तर आहे. त्यामुळे आम्ही जास्त कधी इकडे येत नाही. पण ॲक्च्युली आज पण आम्हाला ह्याचा काही इतिहास खरा काय मला अजून तर माहीत नाही की हे पहिल्यापासून दगडं आहेत, कधीपासून आहे, कसे आले, ह्याचा अजून काही डिटेल काय माहिती नाही.
तर हे माझ्या मागे तुम्हाला जे दगडाची रचना दिसते ते आहे आणि ह्याला बाळधोंडी असं म्हणतात. आणि वरती जेऊर गाव आहे आणि खाली पैजारवाडी आहे आणि तिथून मधनं हा त्याला जोडणारा शॉर्टकट आहे. तर इथून जात असताना एका महिलेचा ऍक्सिडेंट झालाय आणि तिचं बाळ आणि ती ह्याच्यामध्ये दगावलेत असं मान्यता आहे. आणि इथं त्यांचे आवाज वगैरे येतात आणि गावातल्या खूप माणसांनी इथं ते आवाज वगैरे ऐकलेत असं मानलं जाते. आता हे कितपत खरं कितपत खोटं खरंच माहिती नाहीये. आहे काहीतरी अशा प्रत्येक गावच्या काहीतरी कहाण्या असतात, त्याच्याप्रमाणे इथली पण आहे आणि काहीतरी इंटरेस्टिंग वाटलं म्हणून आले मी बघायला. आणि म्हणजे एक प्रकारचं टे ट्रेकिंग झालं आणि खूप छान एक्सपिरियन्स होता एक. तर प्रतीक दादांना thank you की तुम्ही मला सजेस्ट केलं इथं जावा म्हणून. आणि त्यांच्या चॅनलवर पण तुम्ही जाऊन बघू शकता, त्यांनी पण माहिती देण्याचा प्रयत्न केलाय. त्यांच्या चॅनलचं नाव आहे साधा माणूस. इथलं झालंय आपलं बघून, आता इथून वरती चिले महाराजांची मूर्ती वगैरे आहे तर तिथं चाललोय. आणि पाऊस यायला लागलाय, मच्छर तर असले फोडायला लागलेत, तर आता पटकन निघतो आम्ही.
मेन इथं आहे आमच्या महाराजांचं मंदिर. महाराजांची मूर्ती स्थापना इथे केलेली आहे.
सेम ह्याच दगडांच्या नियर. ॲक्च्युली आम्ही हे पण दर्शन करण्यासाठी आलेलो आहे. सो तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो, आम्ही वरती येणार.
फायनली महाराजांच्या दर्शनासाठी इथं पोचले. एवढी सुंदर मूर्ती आहे महाराजांची, साक्षात महाराज इथं आहेत का काय असा भास होतोय.
नेट नेट
हा व्हाईट नेट आहे. इथनं इकडं हे जीवर गाव आहे, होय ना हो?
हो, हे जेवरच की.
हे जीवर गाव.
आमची पिकनिक कायम जायची पहिले
इथं इथनं चालत यायचं तुम्ही?
कायम आम्ही इथनं जायला चालू.
चालत शॉर्टकटनं. ते मंदिर दिसतंय जीवरचं, कळस दिसतोय तिथं.
अंगणवाडीला पण पिकनिक तिकडच, पहिलीला दहावीला पण शिव दहावी पण पिकनिक आमची तिकडच.
आणि दहावीला पण तिकडं तिकडंच. आणि इकडं मसाई पठार आहे वरती सगळं. अहो तुम्हाला एक जादू दाखवतो काय, हे झाड कसलं आहे माहितीये?
हम्म सागवानाच.
हा सांगते तुम्हाला आता बघ, माझे हात वाईट वाईट आहेत की नाही.
हम्म अरे हे आणि काय विषय
<laughs> लिपस्टिक लावूया, लिपस्टिक, नॅचरल लिपस्टिक. हे सागवानाचं झाड आहे आणि ह्याच्यापासून असं कलर होतोय त्या हातावर चोळल्यावर लाल लाल.
माहित नाही की मला पण.
ई आज माहित झालं. आम्ही लहानपणी असं लय करायचो शेतात, आमचं सागवानं भरपूर आहेत त्यामुळे. हे इथं महाराजांचं मंदिर आहे, इथं ती दगड आहेत. आणि आता झाले आमचं सगळं बघून आणि आता रिटर्न जर्नी. पाऊस थोडा थोडा हलका हलका येतोय. चलो बाय बाय, घरी जाऊन भेटू.